तर आपण आज बनवूया हैदराबादी बैंगन. त्यासाठी मी वाटणाची तयारी करून घेत आहे. सर्वप्रथम तव्यामध्ये शेंगदाणे, खोबरं, जिरं, धणे, पांढरे तीळ, सुकी लाल मिरची व्यवस्थित भाजून घेतली. मग मी त्याच तव्यामध्ये तेल टाकले आणि कांदा लालसर असा भाजून घेतला. त्यानंतर मी आता मिक्सरला वाटण लावून घेत आहे. भाजलेलं सर्व साहित्य मिक्सरमध्ये ॲड केले. त्याचबरोबर कांदा, कोथिंबीर आणि मिरची थोडंसं पाणी ॲड करून अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलं. मग मी कढईमध्ये तेल टाकले, त्यामध्ये सर्व खडे मसाले ॲड केले. त्याचबरोबर मी कांदा ॲड केला. कांदा लालसर होईपर्यंत परतून घेतला. मग मी त्यामध्ये जिरं टाकलं आणि आलं लसूणची पेस्टसुद्धा टाकली. सर्व साहित्य व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी वांगं टाकलं. वांग्यामध्ये हळद टाकली आणि ही सर्व वांगी व्यवस्थित परतून घेतली. मग मी त्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण ॲड केलं आणि थोडा वेळ शिजू दिलं आणि मग मी त्यामध्ये चिंचेचं पाणी टाकलं. उकळी आल्यानंतर योग्य प्रमाणात मीठ टाकलं आणि मंद आचेवर ही भाजी शिजू दिली. पहा माझी भाजी किती छान झाली आहे. प्लीज सब.